છત્ર हे म्हणतात तुम्हाला उपोषणा बसायचं असलं तुम्हाला आंदोलन करायचं असेल शेतकऱ्याच्या प्रश्नावर असेल मराठा समाजाला आरक्षण नाही त्यावेळेस आम्हाला परमिशन घ्यावं लागते आम्हाला यांच्या कार्यालयाला निवेदन द्यावं लागतं आणि तेव्हा आम्हाला उपोषणला बसून देत्या तसं आमच्या गावामध्ये तुम्हाला जर बॅनर उभे करायचे असेल तर परमिशन घेतली पाहिजे गावाला अर्ज केला पाहिजे ग्रामपंचायतला अर्ज केला पाहिजे तेव्हाच आम्ही तुमच्या बॅनर आणि पाट्या ठेवू आण चालणार नाही शेतकऱ्याची काय हाल नाही कापसाला भाव नाही प्यायाला पाणी नाही जनावर चारा नाही आणि यानंतर त्या ठिकाणी मराठा आरक्षण नाही आणि त्याच्यामुळे आम्ही आणि दुधाला भाव नाही आज दुधाला भाव नाही पण जे तुम्ही हुकुमशाही लावली देशामध्ये आणि म्हणून शेतकऱ्याला भाव द्या पिकाला आता आमच्या गावाला टँकर मंजूर आहे परंतु परिस्थिती अशी की वीस लिटर पाणी एका व्यक्तीला द्या अरे जनावरला पाणी कोण द्यायचं हे जे झाड जगवले बागाला पाणी कोणा द्यायचं ह्या माणसांकडे गाये एक गाय म्हशी दोनशे लिटर पाणी पितचं हे पाणी कोण द्यायचं आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही जर पाहिला बॅनरवरती होते त्यांना दोन दोन कोटीच्या तीन तीन कोटीच्या गाड्या फिरायला पहिली परिस्थिती जर यांची बघितली यांना या ठिकाणी मोटरसायकल शोध नव्हती आम्हाला तरी जमीन आहे मोटरसायकल यायला काहीच नव्हतं म्हणजे निषेध आहे जोपर्यंत तुम्ही मला डायरेक्शन देणार नाही सगळे स्वराज्याचा कायदा पास करणार नाही जोपर्यंत शे शेतकऱ्याच्या शेतीमाल हा मी भाव देणार नाही शेतकऱ्याचे शे शे प्रश्न सोडणार नाही जनसामान्यांचे प्रश्न सोडणार नाही तसा हाच असाच दिशे या ठिकाणी होत राहील छत्रपती शिवाजी महाराज एक मराठा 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 एकजुटीच وڏي سڄي تائڪ